नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत आणि चटपटीत अशी भरली मिरची बनवणार आहोत. एक खास मसाला वापरून ही रेसिपी बनवली आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच रेसिपी आवडली तर लाईक सुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, अशा पोपटी रंगाच्या आहे आणि चवीला सुद्धा त्या छान लागतात आणि एकदम कमी तिखट. शक्यतो अशाच मिरच्या घ्यायच्या, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भरली मिरची आवडते आणि सर्वजण आवडीने खातात. मी मिरची स्वच्छ धुवून साईडला ठेवून दिली आणि आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी धने घेतलेत एक चमचा, एक चमचा किसलेल्या खोबऱ्याचा खीस, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे. आता गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर एक तवा मांडून घेतला आहे आणि आपल्याला तव्यावर हा सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे टाकलेत आणि शेंगदाण्यामध्ये थोडंसं तेल टाकलं एक पाव चमचा आणि आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचेत, म्हणजे जास्त जाळायचे सुद्धा नाही. त्यामध्ये लगेच तीन चार पाकळ्या लसूण टाकला. लसूणसुद्धा आपल्याला शेंगदाण्यासोबतच छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे लसणाचा कच्चा वास निघून जातो आणि आपल्या भरले मिरचीला सुद्धा खमंग चव येते. आता शेंगदाणे हलकेसे भाजल्यानंतर मी धने टाकून घेतले आणि धनेसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचेत. धने भाजल्यानंतर खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचे. खोबरं शेवटीच टाकायचं, खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घेत भाजून घ्यायचे. पाहू शकतात खोबऱ्याचा सुद्धा रंग चेंज व्हायला लागलाय. लगेच मी कोथिंबीर टाकली, थोडीशी कोथिंबीर सुद्धा ह्याच्यात हलकीशी भाजून घेते. इथं मी कोथिंबीरीच्या काड्या जास्त प्रमाणात वापरल्या, म्हणजे काय मसाल्यात बारीक होऊन जातात आणि चवसुद्धा छान येते. तर आता हा सर्व मसाला छान भाजलाय, तर मी काढून घेते एका प्लेटीमध्ये आणि आपल्याला हा मसाला आता थंड होऊन द्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपल्याला आता मिरची कट करून घ्यायची. तर मिरची घेतली आणि अशा पद्धतीने एक एक मिरची हातात घ्यायची आणि मधोमध अशा पद्धतीने चीर देऊन घ्यायची. भरली मिरची म्हणजे बनवायला एकदम सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी. फक्त आपल्याला मधोमध चीर देऊन घ्यायची, म्हणजे मसाला व्यवस्थित असा भरला जातो मिरचीमध्ये. आणि अशा पद्धतीने मिरची जर चीर देऊन घेतली तर मसाला मिरची शिजताना बाहेर पण निघत नाही, व्यवस्थित असा बसला पण जातो. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांना चिरा देऊन घेते आणि पाहू शकता सर्व मिरच्यांना मी इथं चिरा देऊन घेतल्यात आणि आपला मसाला तोपर्यंत थंड झालाय. तर मी मिरची साईडला केली आणि मसाला आपल्याला अगोदर बारीक करून घ्यायचा आहे. तर एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घेते.
त्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरचा मसाला टाकून घेतलाय, पाव चमचा जिरे आणि हळद. इथं मी जास्त मसाला वापरला नाही कारण मिरचीला थो सुद्धा थोडीशी तिखट चव असते. आता मसाला बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. वरून आणखी थोडीशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरीने छानच अशी चव येते. अर्धा चमचा तेल टाकलंय. मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आणि थोडासा पाण्याचा शिपका सुद्धा द्यायचा, अगदी थोडा चमचाभर, म्हणजे मसाला थोडासा वलसर होतो आणि मसाला बाहेर निघत नाही. तर आता आपल्याला हा मसाला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि मसाल्यामध्ये तेल टाकल्याने काय होतं तर मिरची आतमधून पण आहे ना छान अशी शिजली जाते आणि तिला चवसुद्धा छान येते. त्याच्यामुळं आपल्याला मसाल्यामध्ये थोडासा अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मस्त असा दाबून मसाला भरायचा, म्हणजे बाहेर निघणार नाही आणि मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली जाईल. अगदी सोपं आहे, काय दोन मिनिटात मसाला भरून तयार होतो. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेते आणि पाहू शकता सर्व मिरच्यामध्ये मसाला भरून घेतलाय. लगेच आपल्याला आता गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर तोच तवा मांडून घेतलाय मसाला भाजलेला, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलंय. तेल छान गरम झालं की अगदी थोडेसे पाव चमचा जिरे टाकलेत आणि थोडासा चुटकीभर हिंग टाकलाय. आपण जिरे मसाला बारीक करताना वापरलेले आहे त्यामुळे मी थोडेसे कमीच टाकलेत. आणि आपल्याला त्यामध्ये आता ह्या मिरच्या अशा सोडून घ्यायच्यात. हिंगाने सुद्धा छान अशी चव येते ह्या मिरचीला, त्याच्यामुळे चुटकीभर हिंग टाकायचा आणि सर्व मिरच्या सोडून घ्यायच्या. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आपल्याला. मिरच्या तव्यावर टाकून घेतल्यानंतर आपल्याला आता झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी मिरची छान वाफून द्यायची. पाहू शकता दोन तीन मिनिटानंतर मिरची छान अशी वाफली गेली आणि खालच्या साईडनी छान अशी भाजली पण गेली, पाहू शकता तुम्ही इथं. तर आपल्याला ही सर्व मिरची पलटून घ्यायची, म्हणजे मिरची दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी तळली जाती. आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही वाढायची नाही, लोच ठेवायची. आणि आता परत झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं वाफून घेतली. पाहू शकता मिरची दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी वाफली गेली. आता थोडीशी आलटून पलटून घ्यायची आणि आपल्याला आता जिथं कच्ची राहिली पाहू शकता देठाला थोडीशी कच्ची दिसते तिथं अशा पद्धतीने उलथाण्याने आपल्याला दाबून मिरची भाजून घ्यायची. अगदी पाच सहा मिनिटात मिरची तळून निघते आणि पाहू शकता व्यवस्थित अशी दोन्ही साईडनी मिरची तळली गेली आणि अगदी कमी तेलात. तर छान आपली अशी चटपटीत भरली मिरची तयार आहे. नक्कीच बनवून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सुद्धा सांगायला विसरू नका. सोबतच रेसिपी जर आवडली असेल तर लाईक सुद्धा करा, म्हणजे आमचा सुद्धा रेसिपी बनवायला कॉन्फिडन्स वाढतो. भरली मिरची आपण चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर खाऊ शकतो. अप्रतिम लागते आणि टिकायला सुद्धा फ्रीजमध्ये अगदी तीन चार दिवस सहज टिकते. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग चविष्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.